मालेगावमध्ये माजी आमदार asif shaikh सध्या चर्चेत आलेत. मालेगाव मध्यमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. काँग्रेस विरुद्ध एमआयएम विरुद्ध अपक्ष विरुद्ध समाजवादी पक्ष अशी निवडणूक होण्याची शक्यता यंदा नाकारता येत नाही. मालेगाव मध्यमध्ये नेमकं काय सुरू आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, कसमादे अपडेटमध्ये आपलं स्वागत. नमस्कार, मी संजना, Maharashtra अपडेटमध्ये आपलं स्वागत. मालेगावात मी असतानाच माझ्याशी संपर्क होईल, अन्यथा मी आझाद पद्धतीने म्हणजेच अपक्ष पद्धतीने निवडणूक रिंगणात उतरणार आहे, असं विधान केलंय माजी आमदार asif shaikh यांनी. त्यांनी असं म्हणण्याचं कारण जाणून घेण्यासाठी आधी asif shaikh कोण आहे, त्यांचं राजकारण काय याबद्दल आपण जाणून घेऊयात. मालेगाव शहरात शेख कुटुंबीय काँग्रेसचं निष्ठावंत मानलं जातं. asif shaikh यांचे वडील माजी दिवंगत आमदार रशीद शेख हे काँग्रेसचे कट्टर समर्थक होते. asif shaikh यांनी 1998 मध्ये युथ काँग्रेसचं सचिवपद भूषवले. 2002 ते 2012 पर्यंत ते काँग्रेसचे नगरसेवक होते. 2005 ते 2007 या कालावधीत ते महापौर झाले. पुढे 2007 ते 2012 पर्यंत त्यांनी महापालिकेत गटनेता म्हणून देखील काम पाहिले. 2014च्या विधानसभा निवडणुकीत मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर ते निवडून आले. मात्र 2019च्या निवडणुकीत त्यांचा एमआयएमचे मौलाना मुफ्ती इस्माईल यांच्याकडून पराभव झाला. 2021ला त्यांच्या काही वैयक्तिक कारणामुळे त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. पण 2023ला राष्ट्रवादी फुटल्यानंतर त्यांनी शरद पवारांना साथ देणं पसंत केलं, म्हणजेच ते सध्या महाविकास आघाडीमध्ये आहेत. आता आपण जर मालेगावमध्ये या मतदारसंघावर नजर टाकली तर आपल्याला असं दिसून येतं की asif shaikh यांना कौटुंबिक राजकारणाचा वारसा लाभला. कारण 1999 आणि 2004 या दोन्ही टर्म त्यांचे वडील दिवंगत माजी आमदार रशीद शेख हे काँग्रेस पक्षाकडून आमदार राहिलेत. 2009ला आत्ता एमआयएममध्ये असणारे आणि त्यावेळी जनसुराज्य शक्तीकडून निवडणूक लढवणारे मौलाना मुफ्ती इस्माईल हे आमदार राहिले होते. 2004ला मौलाना मुफ्ती इस्माईल आणि asif shaikh या दोघांच्या निवडणूक झाली आणि तेव्हा asif shaikh हे काँग्रेस पक्षाकडून आमदार झाले. पण 2019मध्ये पुन्हा एकदा या दोघांमध्ये अर्थात asif shaikh आणि मौलाना मुफ्ती इस्माईल यांच्यामध्ये संघर्ष झाला, निवडणूक झाली आणि तेव्हा मौलाना मुफ्ती इस्माईल हे एमआयएमचे आमदार झाले, म्हणजेच 2019ला. आता 2021ला झालं असं की asif shaikh यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि त्यांनी राष्ट्रवादी पवार गटात प्रवेश केला.
पण 2023ला जेव्हा राष्ट्रवादी फुटली तेव्हा त्यांनी शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं. आता सगळीकडे विधानसभेची तयारी सुरू आहे. अशात asif shaikh यांना राष्ट्रवादीकडून तिकीट मिळावं विधानसभेसाठी अशी त्यांची इच्छा आहे. आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा जो मालेगाव मध्यचा मतदारसंघ आहे तो काँग्रेसकडे जाण्याची दाट शक्यता आहे, कारण दोन्ही वेळी इथं काँग्रेसचे आमदार होते आणि काँग्रेसची ताकद बऱ्यापैकी इथे आहे असा दावा काँग्रेस नक्कीच करू शकतो. शिवाय लोकसभा निवडणुकीवेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी मागणी देखील asif shaikh यांनी केली होती. शिवाय त्यांनी सर्वे देखील सुरू केला होता, पण त्यावेळी म्हणजेच धुळे लोकसभा मतदारसंघ हा जो होता तो काँग्रेसकडे गेला. त्यामुळे आता विधानसभा मतदारसंघ तरी आपल्याला मिळेल का याबद्दल asif shaikh शंकेत आहेत आणि म्हणूनच त्यांनी असं विधान केले. त्यामुळे ते राष्ट्रवादी सोडून विधानसभेची उमेदवारी मिळावी म्हणून काँग्रेसमध्ये जातील अशा देखील चर्चा होत्या. याबद्दलच त्यांनी विधान केले, ज्यामुळे ते बंडखोरी करू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. ते नेमकं काय म्हणाले हे आता आपण पाहूयात.
कि टिकट मिले ना मिले, और मैं आज वापस बोल रहा हूं और अल्लाह को हाजिर नाजिर जान के बोल रहा हूं, मीडिया के सामने, आप लोगों के सामने, मैंने कभी भी कांग्रेस पार्टी का टिकट मांगा नहीं। कभी भी कांग्रेस पार्टी के लीडरान को मैंने ये नहीं कहा कि मुझको आप टिकट दो या आपकी पार्टी में लो, और ना मैंने राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी से कहा कि आप मुझे टिकट दो। मेरा ये मानना है, हार और जीत की कोई परवाह ना मैंने कभी किया और ना इंशाल्लाह आइंदा करूंगा। तो ये शेख rasheed sahab ने सिखा के गए हमें, हार और जीत की परवाह नहीं है। और मेरा ये मानना है क्या हमारी ताकत इतनी बढ़ा लो, हमारी ताकत इतनी ज्यादा होना चाहिए कि मुंबई से और दिल्ली से चल के टिकट तुम्हारे पास आए, इतनी ताकत तुम्हारी।
मी काँग्रेसच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांना भेटलेलो नाही आहे, तसंच मी तिकीट मागणीसाठी शहराबाहेर जाऊन कोणापुढेही हात पसरवणार नाही आहे. जर मला तिकीट द्यायचं असेल तर मालेगावात मी असतानाच माझ्याशी संपर्क होईल, अन्यथा मी आझाद पद्धतीनं म्हणजेच अपक्ष पद्धतीनं निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. दुसरीकडे काँग्रेसकडून मालेगाव शहराध्यक्ष एजाज बेग हे देखील येत्या विधानसभा निवडणुकीची तयारी करताना दिसत आहेत. माजी आमदार निहाल अहमद यांच्या कन्या आता समाजवादी पार्टीत गेलेल्या शाने हिंद निवडणूक लढवू शकतात. त्यामुळे आता मालेगाव मध्यमध्ये काँग्रेस विरुद्ध MIM विरुद्ध समाजवादी पार्टी विरुद्ध अपक्ष अशी निवडणूक होऊ शकते. आता खरंच असं होईल का, बंडखोरी होईल का, हे सगळं विधानसभेच्या निवडणुकीचा जाहीर म्हणजेच विधानसभे निवडणूक कधी होणार आहे हे जेव्हा समोर येईल आणि नावं जाहीर होतील तेव्हाच स्पष्ट होणार आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? मालेगाव मध्यमध्ये कोणता तगडा आमदार आहे जो चांगला आमदार बनू शकतो किंवा ज्यांची कामं चांगली आहेत आणि समजा जर asif shaikh यांनी अपक्ष निवडणूक लढवली तर त्यांच्या विरोधात कोण तगडा उमेदवार असू शकतो? काँग्रेसकडून कोणाला उमेदवारी दिली जाईल? महाविकास आघाडीत ही जागा कोणाला मिळेल? महायुतीचा उमेदवार कोण असेल? याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आठवणीनं कसमादे अपडेटला सबस्क्राईब करा.